नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज जे बघणार आहे आपण ते म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना याचे एप्रिल ते जुलै महिन्याचे पूर्ण पैसे आलेले आहे, त्याचे अनुदानाचे वाटप आलेले आहे, तेच माहिती आज आपण बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता यामध्ये काय सांगितलं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेवर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै 2025 अनुदानाचे वाटप. म्हणजे तुम्ही बघू शकता एप्रिल, जून, जुलै या 3 महिन्याचं अनुदानाचं वाटप पूर्ण पैसे आलेले आहे. त्याचीच माहिती आज आपण पूर्ण बघणार आहे. संजय गांधी निराधार योजना आणि जे पण शेतमजूर आहे त्यांच्यासाठी पैसे आलेले आहे. तुम्ही GRची तारीख पण बघू शकता, GR कुठून निघाला ते पण मी सांगतो. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून GR हा निघालेला आहे. आणि तुम्हाला इथं तारीख पण दिसत असेल, 17 एप्रिल 2025 रोजी हा GR निघालेला आहे. तर आपण समोर बघू शासन निर्णयमध्ये काय आहे. तर बघू शकता तुम्ही, सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 143,72,72,000 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेखालील आस्थापनेसाठी रुपये 57,54,63,000 फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्यांची जे पण एवढे पैसे मी सांगितले आहे ते अर्थसंकल्पीय एक तरतूद आहे, ते तरतूद त्यांनी मंजूर केलेली आहे. आणि समोर पहा, वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतूद 01 वेतन, 06 दूरध्वनी, वीज व पाणी, 11 प्रवास खर्च व 13 कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 12,81,00,500 फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेखालील रुपये 5,17,20,090 फक्त इतका निधी प्रिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयाकडे माहे एप्रिल ते जुलै 2025 या कालावधीकरिता 01 वेतन, 06 दूरध्वनी, वीज व पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी शासन निर्णयाचे सोबत वितरण पत्रामध्ये निधी वितरित करण्यात याद्वारे मान्यता देत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, जो मी वरचा निधी सांगितला होता 143 कोटी किंवा 57 कोटी हा फक्त त्यांनी निधी तरतुदीत आणला होता, म्हणजे त्यांनी सांगितला. पण आपल्याला जो निधी आहे तो म्हणजे 12 कोटी आणि 5 कोटी तो आपल्याला निधी एप्रिल आणि जुलै महिन्याचा तो निधी आपल्याला इथं आलेला आहे. आणि हा निधी जो आहे तो ब्रिम्स प्रणालीवर म्हणजे डायरेक्ट ज्यांची TBT असेल त्यांना खात्यावर आलेला आहे, ते पण डायरेक्ट आपल्या खात्यावर येणार आहे किंवा येणार आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना कळविण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वितरणपत्रात अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यात तालुक्यांना अनुदान आवश्यकतानुसार वाटप करावे. म्हणजे हे असं सांगत आहे की आता सर्व पैसे विभागीय आयुक्ताला दिले आहे. एका विभागात 8 8, 9 9, 10 10 असे जिल्हे येते, तर विभागीय आयुक्ताला सांगितलं तुमच्या जिल्ह्यात जेवढे जिल्हे येत असन तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये निधी द्या कलेक्टरजवळ. आणि कलेक्टरले असं सांगितलं आहे तुमच्या जिल्ह्यात जेवढे तालुके असन तुम्ही त्या तालुक्याला निधी द्या. 3 नंबरचा आहे, सदरून वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी, म्हणजे हे जे पूर्ण आहे, हे जे 3 नंबरचं आहे यामध्ये असं म्हटलं आहे जो आपण पूर्ण खर्च झाला आहे तो तुम्ही खर्च पूर्ण लेखा शीर्षकाच्या खर्ची टाकावा, म्हणजे जो पण तो आपला खर्च झाला आहे तो पूर्ण खर्च टाकावा. 4 नंबरचं असं सांगते की सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असं कळवण्यात येते की हा निधी कुठल्याही प्रकारचा कोणत्याही परिस्थितीत तुमच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे, अनुदानाच्या पेक्षा तुमच्याकडे पैसा जास्त होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्यावी आणि या पूर्ण खर्चाची ताळमेळ तुम्ही महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवावी, नोंद करा आणि याची ताळमेळ घाला. आणि या निधी पूर्ण तुम्ही वाटप झाला तर याची पूर्ण खर्चाची ताळमेळ करा आणि हे व्यवस्थितरित्या महालेखापालाच्या कार्यालयात तुम्ही जमा करा. आणि ह्या निधीला जर काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर राहील, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यावर राहील. आणि समोरचं म्हणते तुम्हाला जर हा GR पाहिजे असेल तर तुम्हाला हा GR Maharashtra शासनाच्या साईडवर मिळून जाईल. मी तुम्हाला GR कसा काढायचा होता ते पण सांगितलं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आणि याचा नंबर पण आपल्याला दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने संक्षेपित केला आहे आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार. आणि आता तुम्हाला वाटत असेल कोणत्या जिल्ह्याला किती निधी आला, सॉरी कोणत्या विभागाला किती निधी आला ते पण तुम्ही बघू शकता इथं. तसे आपल्याकडे 6 विभाग आहे, ते 6 विभाग म्हणजे पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर. आता बघू शकता एवढा निधी आपल्याला आला आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.